सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
कळवण तालुक्यातील एक धक्कादायक प्रकार. कळवण येथील बाजारपेठेत एका मोकाट गायीने एका वृद्ध व्यक्तीवर अचानक हल्ला केला असून या हल्ल्यात भालचंद्र मालपुरे वय वर्ष एकोणनव्वद यांचे निधन झाले. सदर घटनेचे फुटेज सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. मोकाट गायीने भालचंद्र मालपुरे यांच्यावर अचानक हल्ला केला असता आजूबाजूच्या नागरिकांनी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु या दोन गायीच्या हल्ल्यात भालचंद्र मालपुरे गंभीर जखमी झाल्याने भालचंद्र मालपुरे यांचा मृत्यू झाला. या हल्ल्यातून सोडवण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीवरही हल्ला केल्याने तीही व्यक्ती जखमी झाली आहे. मोकाट जनावरांच्या मुक्त संचारामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत आहे. कळवण नगर परिषद अशा मोकाट गायी व जनावरांचा बंदोबस्त कधी करणार, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून होत आहे. भालचंद्र मालपुरे कळवण येथील व्यापारी समीर भालचंद्र मालपुरे यांचे वडील होते. कळवण नगर परिषदेने मोकाट जनावरांचा त्वरित बंदोबस्त करावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.